पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशाचे माजी गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पंढरपुरात काँग्रेस प्रणित ब्राह्मण सेलचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बडवे यांच्या संकल्पनेतून श्री विठ्ठलाची महाआरती करून ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना निरामय दीर्घायुष्य लाभो अशी कामना श्री विठ्ठल चरणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख, काँग्रेसचे शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी यांच्यासह काँग्रेसचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, पंच्याऐंशी वाढदिवसाच्या निमित्तानं आज महाआरतीचं आयोजन द बडवे पैलवान यांनी या ठिकाणी केलेलं होतं. आज या ठिकाणी पांडुरंगाच्या समोर त्यांची आरती झालेली आहे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं, आरोग्य चांगलं राहावं अशी सर्व आमच्या सर्वांच्या वतीनं तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पांडुरंग चरणी मी प्रार्थना करतो.
अ, माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, आमचे नेते माननीय शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आज इथं विठ्ठलचरणी महाआरती करून विठ्ठलचरणी प्रार्थना करण्यात आली की त्यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या आयुष्यात पूर्णपणे सुखशांती लाभो व त्या येणाऱ्या त्यांच्या हातून अ, येणाऱ्या भविष्यकाळात शेतकऱ्यांसाठी सुखसमृद्धी नांदो, त्यांच्या हातून ते स सत्कर्म स त्यांच्या हातूनच ते सत्कर्म घडेल ही अपेक्षा व्यक्त करून मी म, शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
माननीय देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब आज यांचा यांच्या वाढदिवसानिमित्त पांडुरंग ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पहिल्यांदा काँग्रेसच्या वतीनं वाढदिवसाच्या शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो व या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत नाना देशमुख यांनी आम्हाला वेळ दिला, यांचा पण मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.